मित्रांनो, आपण आज बघणार आहोत इमोशनल रिलीज टेक्निक याच्याबद्दल. तर इमोशनल रिलीज टेक्निक म्हणजे काय, तर आपले जे इमोशन्स आहेत, ज्या निगेटिव्ह इमोशन्स आहेत, त्याच्यामुळे आपण अनेक वर्ष त्रास भोगत आहोत, आपल्या मनाला त्रास देत आहोत, आपल्या बॉडीला त्रास देत आहोत, आपल्या हेल्थला त्रास देत आहोत. त्या सगळ्या इमोशन आपल्याला रिलीज करायच्या आहेत. का रिलीज करायच्या आहेत, तर मी सांगेन तुम्हाला. जेवढा तुमच्या इमोशन तुम्ही सप्रेस्ड करता, दाबून ठेवता, कुणाशी बोलू शकत नाही, कुणाशी शेअर करू शकत नाही, किंवा तुम्हाला त्यावेळी तो चान्स मिळालेला नसतो, कारण तुम्ही लहान असता किंवा तुम्हाला कुणी बोलू दिलेलं नसतं, तर तुमच्या त्या इमोशन्स दाबल्या जातात. त्या अशाच आपण वर्षानुवर्ष आपल्या मनात ठेवतो, डोक्यात ठेवतो आणि पुढे जाऊन मोठे होऊ लागतो. आणि मोठे होतो तसं आपण आपल्या इमोशन्स आपल्यासोबत त्या देखील मोठ्या होत राहतात. तर जेवढ्या तुमच्या इमोशन्स सप्रेस्ड असतात, दाबून ठेवलेल्या असतात, त्याचं जे रूपांतर होतं ते तुमच्या निगेटिव्ह पॅटर्नमध्ये रूपांतर होतं. आणि परत तुमच्या जीवनात अशा काही घटना घडल्या तर तुमचे निगेटिव्ह पॅटर्न काय होतात, ट्रिगर होतात. आणि मग सबकॉन्शियस माइंड काय करतं, ते ॲक्सेप्ट करतं निगेटिव्ह पॅटर्न आणि ते रियालिटीमध्ये बनवतं, जे आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं. तर मित्रांनो, आपल्या लहानपणापासून ते आत्तापर्यंत जे काही आपल्याला वाईट अनुभव आलेले असतात, चांगले देखील असतात पण वाईट देखील अनुभव असतात, की जे आपण मनात साठवून ठेवतो. कोणीतरी आपल्याला हसलं असेल लहानपणी, किंवा शाळेत कोणतरी काहीतरी बोललेलं असतं, शिक्षक बोललेले असतात, किंवा वर्गासमोर आपला अपमान होतो, किंवा तुला येतच नाही काही बाबा, तू ढ आहेस, मूर्ख आहेस, तुला जमणारच नाही, तुझ्या टॅलेंट हा प्रकार नाही. तर त्यावेळी आपण ते मनाला लागतं, कारण काही मुलं टार्गेट असतात तर काही मुलं इमोशनल असतात. तर ती इमोशनल मुलं काय असतात, ती बोलू शकत नाही, ती घरात बोलतील, किंवा काही मुलांना तोही चान्स मिळत नाही की बोलायला पाहिजे आपल्याला, तर ते त्यांच्या मनात साठवून राहिलेलं असतं. पुढे जाऊन ते मोठे होतात आणि कधीतरी लाईफमध्ये चॅलेंज आला त्यांच्या, तर ते त्यावेळी ओव्हरकम करू शकत नाहीत, कारण त्यांच्या मनात एक पॅटर्न असतो की मला जमणार नाही आहे, कारण ते सर असे म्हणाले होते, किंवा घरामध्ये असे मला कोणतरी म्हणाले होते. तुमचे नातेवाईक असतात की ते जबाबदार असतात की तुमचं काय चाललं आहे, तुम्हाला किती मार्क्स पडलेत, म्हणजे हे आपल्या आजूबाजू असतं, आपण हे टाळू शकत नाही, कारण आपण असतो की आपल्यासोबत एन्व्हायरमेंट जे असतं की त्याला आपण अडॅप्ट होत असतो आणि आपण त्या लोकांना टाळू शकत नाही, घरचे आपण जे आहेत त्यांना टाळू शकत नाही, कारण सोसायटीला आपण टाळू शकत नाही, आपण एक समाजाचा भाग आहे. तर ह्या गोष्टी आपल्या मनात इतक्या वाईट प्रकारे बिंबवलेल्या असतात किंवा आपण रुजून ठेवतो ना, की पुढे जाऊन काय होतं की आपल्याला त्या इमोशन्स इतका ट्रिगर करतात की त्याचा अफेक्ट आपल्यावर होत आहे हे आपल्याला देखील कळत नाही. तर ह्या इमोशन बाहेर काढणं अत्यंत गरजेचं आहे मित्रांनो. तर ह्यासाठी सोल्युशन काय आहे, तर एक आहे रडणं, दिलखुलास रडणं, मन मोकळेपणानं रडणं. आता रडायचं का, तर रडणे म्हणजे दुबळेपणाचं लक्षण नाही, वीक आहे आपण नाही, तर आपण आपल्या हार्टला, आपण आपल्या बॉडीला, आपण आपल्या माइंडला, आपल्या हेल्थला, आपल्या प्रत्येक ऑर्गनला आपण त्रास दिलेला असतो. जेव्हा तुम्ही दुःखी होता ना, तुम्ही नाही, तुमचं अख्खं बॉडी तुमची दुःखी होते. तर वर्षानुवर्ष आपण दुःखी आहेत, फक्त बाहेरून दाखवत असतो, हां मी खूप हॅपी आहे, खूप छान आहे. तुम्हाला रडायला आलंच, बिनधास्त रडा, मोकळे व्हा आपल्या मनातून ते रडणं काढा. जेवढं तुम्ही रडणार आहे तुम्ही तेवढं आतून हील होणार आहे, तुमची बॉडी हील होणार आहे. आणि स्वतःला माफी मागा की इतके वर्ष मी तुला त्रास दिला, माझ्या बॉडीला मी त्रास दिला, मला माफ कर. देवाला माफी मागा की मला तू शिकवत होतास देवा, पण मला काही कळत नव्हतं तेव्हा, आणि मी माझ्या स्वतःच्या बॉडीला मी त्रास दिलेला आहे. ह्याच्याबद्दल मी अजून टेक्निक घेऊन येईन healing चे. दुसरं आहे की तुम्ही जर्नलिंग करू शकता. एक सेपरेट वही टाका आणि त्याच्यामध्ये तुम्हाला काय वाटतं की ह्या माझ्या आयुष्यामध्ये ह्या 10 गोष्टी किंवा 20 गोष्टी झालेल्या होत्या आणि त्याच्याबद्दल मला ही इमोशन वाटली होती, ह्या माणसानं मला हे बोललं होतं, ते स्पेसिफिक लिहून टाका. आपण काय करतो, जेवढं आपण लिहिणार आहे तेवढं आपण काय होणार आहे, आपलं एक्सप्रेस होणार आहे, आपले इमोशन एक्सप्रेस होणार आहे. आपण नाही कुणाशी बोलू शकत, ठीक आहे, आपण स्वतःशी तरी बोलू शकतो, ब्रह्मांडाशी बोलू शकतो, नक्कीच बोलू शकतो आपण. तर तुम्ही दुसरं टेक्निक, दुसरं जे सोल्युशन आहे ते आहे जर्नलिंग. ते जर्नलिंग करा. ती वही कुणाला दाखवायची नाही आहे, आपल्या कपाटात व्यवस्थित ठेवून टाकायची आहे. तिसरं आहे ब्रीथ वर्क किंवा healing. तर ब्रीथ वर्कमध्ये काय करतो आपण, मेडिटेशन करतो, छानपैकी फोकस करतो आपल्या श्वासावरती आणि आपण त्या घटना आठवतो. घटना आठवल्यावरती काय होईल, आपल्याला ॲटोमॅटिक आपल्याला बॉडीला सिग्नल मिळेल की कसं मला त्रास झाला होता, कसं मला लोकांनी छळलं होतं, कसं मला त्रास दिला होता. तर ते आठवून तुम्ही रडाल ना, तेव्हा तुम्ही तेवढे मोकळे व्हाल. आणि कसं healing करायचं आहे, कसे आपण यूज करू शकतो अफर्मेशन्स वगैरे, हे तुम्हाला मी येणाऱ्या टेक्निकमध्ये सांगेन, येणाऱ्या व्हिडिओमध्ये नक्की सांगेन. तर हे तुम्ही मित्रांनो नक्की करून बघा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ खरंच आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा हा व्हिडिओ कसा झालेला आहे, तुम्हाला अजून काय अपेक्षित आहे हेही सांगा. आणि हा माझा व्हिडिओ पूर्ण बघितल्यासाठी खूप खूप धन्यवाद. God bless you.